रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाली नगरपंचायतीत भाजप शिवसेना शिंदे गट युती फुटली. नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता विजयी. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासात्मक धोरणांचा पुरेपूर लाभ पाली ग्रामपंचायतीला होईल, खासदार धैर्यशील पाटील यांचा विश्वास. पाली नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता यांचा विजय. शिंदे शिवसेनेचा पराभव. मेहता यांना 9 तर कल्याणी दबके यांना 5 मते, एक नगरसेवक तटस्थ. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना रिपाई महायुतीचे सरकार केंद्रात व राज्यात सत्तेत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्या सक्षम नेतृत्वाचा, विकासात्मक धोरणांचा पुरेपूर फायदा पाली नगरपंचायतीच्या सर्वसामान्य जनतेला होण्यासाठी नगराध्यक्ष पराग मेहता व सहकारी जोमाने काम करतील असा विश्वास आहे. केंद्र व राज्याच्या व्यक्तिगत व सामूहिक लाभांच्या योजना तळागाळातील लाभार्थी घटकाला मिळाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही खासदार धैर्यशील पाटील यांनी दिली. रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आज भारतीय जनता पक्षाचे पराग मेहता यांनी विजय मिळविला आहे. त्यांना 15पैकी 9 मते मिळाली तर शिवसेनेच्या शिंदे गट उमेदवार कल्याणी दबके यांना 5 मते मिळाली. एक मत तटस्थ राहिले. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिले. पाली नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके व इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. निवडणूक विजयानंतर भाजप आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मेहता यांना उचलून घेतले आणि गुलाल उधळत, ढोल ताशा वाजवत मोठ्या जल्लोषात विजय उत्सव साजरा केला. या विजयामागे निवडणुकीच्या आदल्या 2 दिवस आधी झालेल्या राजकीय घडामोडी महत्त्वाच्या ठरल्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचा पाठिंबा मिळाल्यामुळे भाजपचे पारडे जड झाले होते. निवडणुकीनंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायत कार्यालयाबाहेर जल्लोष केला. ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक तत्कालीन नगराध्यक्ष यांचे सदस्यत्व रद्द झाल्यामुळे नगराध्यक्ष पद रिक्त होते, त्यामुळे निवडणूक झाली.
परंतु आज केलेले मिळालेलं पद हे चांगल्या पद्धतीने लोकांच्या कसं मार्गी लागेल याची आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी काळजी घेऊयात. मनापासून इथे एकाचे आभार या ठिकाणी मानणार नाही, पुढाऱ्यांचे आभार काय मानत नाही, कारण आम्हा पुढाऱ्यांचं ते काम आहे. पण काही मंडळींनी अगदी आमच्या नरेश खाड्यांना सुद्धा काल दिवसभर अगदी म्हणजे एकाचं नाव घेतलं म्हणून दुसऱ्याला काय असं काही नको काय वाटायला, पण त्याच्यासारख्या अनेकांनी या ठिकाणी मनापासून प्रयत्न या ठिकाणी केले. आलाबाई, तुमचं या ठिकाणी नाव घेणं, एकाचं नाव घेणं म्हणजे 10 जणांचे नावं घेतल्यासारखे होतात. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या चांगला नगराध्यक्ष देण्याची या ठिकाणी भूमिका पार पाडली त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना चांगला नगराध्यक्ष होण्याची जबाबदारी मात्र भविष्याच्या काळामध्ये परागनं पार पाडावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि अपेक्षा देऊन आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. ही जी मंडळी
पदस्पर्शाने पवित्र अशी ही पाली नगरपंचायत भूमी आणि या नगरपंचायत भूमीचं नगराध्यक्षपद मला भूषवण्याचं मिळालं याबद्दल प्रथम मला अत्यंत आनंद आहे. हे पद भूषवण्याकरता माननीय श्री सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच श्री धैर्यशील दादा पाटील खासदार तसेच या सर्व प्रक्रियेत करणारे धारप साहेब तसेच पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री रविशेठ पाटील साहेब तसेच अनिकेत तटकरे साहेब, आदितीताई तटकरे साहेब, पप्पू शेख साहेब आणि श्री इथे ग्राउंड लेवलला माझ्याकरता ज्यांनी ज्यांनी काही मेहनत केलेली आहे असे प्रकाश भाऊ देसाई साहेब तसेच राजेश्री मापारा साहेब तसेच आलाभाई मेहता, जिल्हा उपाध्यक्ष आलाभाई मेहता तसेच राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे जे जे काही सहकार्य आहेत त्यांनी मला ते सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व आभार मानतो. तसेच प्रमुख मी राष्ट्रवादी पक्षाचा आभार मानतो की त्यांनी मला आज पाठिंबा दिला. 5 अंतराने पाठिंबा दिला आणि ही संधी मला मिळवून दिली आणि या तालुक्यात नाही तर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा नगरपंचायतमध्ये पहिलं प्रतिनिधित्व करण्याचा मला ती संधी ती मिळाली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीतर्फे राष्ट्रवादी पक्षाचे आभार मानतो. तसेच आता राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विद्यमानाने मला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचा सोनं मी निश्चित करणार अशी मी यासाठी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही मी घेतो, फोटो घेतो. घ्या घ्या, चला. पाली या ठिकाणी जर बघाल तर आपला नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे. महाराष्ट्रातलं अष्टविनायकाचं तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेल्या पालीमध्ये भविष्याच्या काळामध्ये विकासाची दालनं कशी खुली होतील?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत, सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, आरिफ सारखा सहकारी आहे, अजून आमचा ठोंबरे आहे, सावंत आहे, ही सगळी मंडळी आणि याच्याही पेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्या पाठी मार्गदर्शन करण्याकरता आहेत. अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा. मी आहे, मी खासदार म्हणून आहे, माननीय तटकरे साहेब या ठिकाणी आहेत, महायुतीचं, भारतीय जनता पक्षाचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे, त्याचा पुरेपूर फायदा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा, माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाचा, माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीने निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री आहे.
रायगडमध्ये दोन खासदार आहेत, आपण देखील खासदार आहात आणि रायगडमध्ये तशाच पद्धतीनं विकासाला चालना मिळेल या अपेक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर दोन मंत्री देखील आहेत.
हा
मात्र पालकमंत्र्यांचा जो प्रश्न आहे तो अद्याप या ठिकाणी सुटत नाही आहे, काय सांगाल?
नाही, पालकमंत्र्याच्या प्रश्नाबाबत मला अनेक पत्रकारांनी विचारलं आणि अनेकांना जे उत्तर दिलं तेच मी तुम्हाला <laughs> या ठिकाणी देतो. हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न ज्यांना विचारायचा आहे त्यांना विचारा आणि आपल्या काय म्हणतात त्याला कुतूहलाचं या ठिकाणी शमन करून.
राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल यांच्यामध्ये तिढा सुटत नसेल तर मागे रवींद्र पाटील म्हणाले होते आमदार की भाजपला ही संधी मिळावी, कसं बघता याकडे?
नाही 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 रवी पाटील साहेब जे बोलले हे भाजपचे ते या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांची या ठिकाणी बोलतानाची भावना एवढीच होती की असं जर असेल तर आम्ही सुद्धा चांगलं काम करू शकतो अशी रवी पाटील साहेबांची भावना होती.
खासदार म्हणून भविष्यात रायगड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण केंद्रामध्ये, सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती संकल्पित विकास कामं मोठी करण्याचे आपले धोरण आहे?
ज्या व्यक्तिगत कामांची आवश्यकता या भारतीय जनतेला आहे आणि म्हणून अनेक नाना विविध योजना व्यक्तिगत लाभाच्या आणि सामूहिक लाभाच्या ज्या माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्या सर्वच्या सर्व योजना या मतदारसंघामध्ये उपयोगात आणाव्यात अशी आमची इच्छा आहे.
सर, काय सांगाल, आज भाजपचा नगराध्यक्ष विराजमान झालेला आहे. अनेक वर्षापासूनची या ठिकाणी जी स्वप्नपूर्ती होती ती झालेली आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्तीच झालेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे. तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनी 5 त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आम्ही आणि आमचे 4 असून देखील आम्हाला पाठिंबा देण्याचं मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहातला पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि ज्याच्याकडे कल्पकता आहे, सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक अजातशत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यास यशस्वी ठरलो. ही भाजपच्या
आज पालीच्या नगराध्यक्षपदी आपण या ठिकाणी विराजमान झालात. पालीच्या सर्वांगीण विकासासाठी काय आपली पुढची वाटचाल असणार आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच माझे नेते धैर्यशील दादा पाटील तसेच सन्माननीय रविशेठ पाटील तसेच अनिकेतभाई आमदार अनिकेतभाई पाटील तसेच वैकुंठदादा पाटील, सन्माननीय धारप साहेब तसेच प्रकाश भाऊ देसाई व इतर सन्माननीय जे नेते आहेत यांनी मला आज जी काय संधी दिलेली आहे त्यांच्यामुळे जी मला संधी मिळेल त्या संधीचा नक्कीच मी सोनं करील आणि पालीतील नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याची मी हमी या यांनी देतो. गेल्या 3.5 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या स्तरावर म्हणजे नगरपंचायतमध्ये वेगवेगळे प्रश्न जे काय आहेत त्याच्याबद्दल विचार करत होतो, प्रश्न मांडत होतो. त्यामुळे मला नक्कीच खात्री आहे त्या विषयावर किंवा प्रश्नावर मी नक्कीच एक योग्य असा मार्ग काढून भविष्याच्या मला जो काय काळ मिळालेला आहे तो माझं म्हणणं असे 8 चेंडूत मला आता किंवा 10 चेंडूत मला 100 धावा करायच्या आहेत, ते करण्याकरता मी नक्कीच यशस्वी ठरेल असं मला वाटते.